नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या या चॅनलमध्ये. आज मी घेऊन आलेलो एक छानसा बिझनेस जो की तुम्हाला नक्की आवडेल. तर या बिझनेसचं नाव आहे फुलांपासून बनवलेली अगरबत्ती. देवाला वाहिलेली सुकी फुले तुम्ही एकत्र करून घ्या आणि त्या फुलांना कलरप्रमाणे वेगळे करून घ्या. कलरप्रमाणे वेगळे करून झाल्यानंतरनं ती फुले थोडीशी सुकवा. अशी फुले तुम्हाला कोणत्याही मंदिरात, हाराच्या दुकानात मिळतील. त्यानंतर सुकवलेली फुले वेगवेगळे केल्यानंतरनं त्याच्या कलरप्रमाणे त्यांचे वेगवेगळे बंच बनवा आणि त्यापासून तुम्हाला मग अगरबत्ती बनवता येईल. ही तयार झालेली अगरबत्ती तुम्ही मार्केटमध्ये तुमचा उत्कृष्ट ब्रँड बनवून विकू शकता. जसं की ॲमेझॉन, फ्लिपकार्ट अशा ऑनलाईन मार्केटिंग, तसेच छोट्या मोठ्या दुकानांमध्ये जाऊन देखील तुम्ही त्याचं मार्केट बनवू शकता. तर ही अशी अगरबत्ती तुम्हाला ऑनलाईन स्टोअरमध्ये, सुपर मार्केटमध्ये तुम्ही विकू शकता. तर अशा प्रकारच्या बिझनेसची आयडिया तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि आपली ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की लाल हार्ट पाठवा. तर अशाच छानशा व्हिडिओमध्ये भेटूया नवीन बिझनेस आयडिया घेऊन. तोपर्यंत सर्वांनी काळजी.